नमस्कार, आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचीच फेवरेट असणारी मस्त अशी kurkurit masala shev बनवणार आहोत. अतिशय परफेक्ट अशी रेसिपी आहे. चला तर मग ही कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी आपण बेसन पीठ घेतलेले आहे. स्वच्छ असं आपल्याला बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे, म्हणजे घुटळ्या होत नाहीत पिठामध्ये. तर हे बेसन पीठ आपली घरामध्ये जी रेग्युलर वाटी असते त्या वाटीने मी 4 वाट्या बेसन पीठ हे घेतलेलं आहे. आणि बेसन पीठ घेताना हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आणि हे विकतचं बेसन पीठ आहे, तुम्ही घरचंसुद्धा पीठ वापरू शकता. आता आपल्याला एक वाटण बनवायचं आहे, त्याच्यामध्ये ओवा घेतलेला आहे 1 चमचा, त्यानंतर जिरं घेतलेलं आहे 1 चमचा. जर या पद्धतीने शेव बनवली तर खूप मस्त अशी शेव टेस्टी तयार होते. आता हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, तर या पद्धतीने आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, ह्यासुद्धा आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि शेव करताना शेव आपली जी आहे ते अडचण येते, ते शेव करताना गुंतल्या जातं, त्याच्यामुळे आपल्याला अगदी बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपण चवीनुसार याच्यामध्ये म्हणजे थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, खूप जास्तसुद्धा लाल तिखट घालायचं नाही तर शेव खाताना ठसका लागतो. आता हे छान असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर एक पळी तेल मी तडका पॅनमध्ये घेतलेलं आहे आणि ते कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. हे आपल्याला याच्यामध्ये बेसन पिठामध्ये घालायचं आहे. त्यामुळे आपली शेव जी आहे ती अतिशय कुरकुरीत अशी विकत जशी आणतो त्यापेक्षासुद्धा खूप छान अशी तयार होते. आता सुरुवातीला चमच्याने याच्यामध्ये हे तेल मिसळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हातानेच असं बेसन पिठाला व्यवस्थित असं तेल हे चोळून घ्यायचं आहे. मस्त असं आपण हे चोळून आता घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये पुढचे घटक म्हणजेच हळद घालायची आहे. तर हळद अगदी थोडीशी घातली आहे. त्यानंतर हिंग घातलेलं आहे. त्याचबरोबर आता चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपण आता जे वाटण बनवलेलं आहे ते याच्यामध्ये गाळून घालायचं आहे. म्हणजे शेव करताना साच्यामध्ये गुंतत नाही आणि मस्त अशी आपली शेव तयार होते, चवदार शेव तयार होते. आता आणखी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पूर्ण याचा अर्क जो आहे तो उतरेल यासाठी आपल्याला याच्यामध्ये आणखी पाणी घालून हे व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. आता हे पूर्णतः गाळून झालेलं आहे. आता चमच्या सहाय्याने आपल्याला छान असं याचं शेवसाठी बॅटर बनवून घ्यायचं आहे. लागेल तसं आपल्याला पाणी घालायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. जर घट्ट पीठ झालं तर शेव काढताना आपल्याला त्रास होतो, खूप दाबावं लागतं. त्यासाठी आपल्याला पीठ हे मिडियम ठेवायचं आहे आणि खूप जास्त पातळ झालं तर शेव जी आहे ती अगदी छान अशी तयार होत नाही. आता पीठ आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण शेवसाठी साचा घेतलेला आहे. आता याच्यासाठी आपल्याला जी सर्वात लहान जे असते छिद्र त्यावाली आपल्याला ती प्लेट घ्यायची आहे आणि ही लावून मग आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ जे आहे ते हे तयार केलेलं बॅटर आहे ते आपल्याला भरायचं आहे. खूप जास्तसुद्धा भरायचं नाही. आणि आता आपण शेव करणार आहोत तर तेलसुद्धा मी तापण्यासाठी ठेवलेलं होतं. आता तेल जे आहे ते शेवसाठी कडकडीत असं गरम लागतं. थंड तेलामध्ये आपल्याला शेव जी आहे ती सोडायची नाही. तेल हे छान असं तापलेलंच असायला हवं. तर पाहू शकता मस्त असं तेलसुद्धा तापलेलं होतं. शेव जी आहे ती अगदी कडक झाल्याच्या नंतरच आपल्याला पलटी करायची आहे. जर आपण अगोदरच पलटी केली तर त्याचे जे वेडे आहेत ते तसेच राहत नाही, सुट्टे होतात. त्यासाठी आपल्याला कडक होऊ द्यायची आहे आणि मग आपण ती पलटून घ्यायची आहे आणि पूर्ण तेलामध्ये जे बुडबुडे आहेत ते पूर्णतः कमी झाल्याच्यानंतर आपल्याला ही शेव जी आहे ती काढून घ्यायची आहे. म्हणजे शेव छान अशी अगदी एक महिनाभर राहिली तरी मस्त कुरकुरीत राहते, अजिबात सॉफ्ट पडत नाही. तर मस्त असा आपला पहिला वेढा तर तयार झालेला आहे. पाहू शकता अतिशय सुंदर अशी शेव ही तयार होते, खायला तर खूप खमंग लागते. तर याच पद्धतीने आपण बाकीची राहिलेली सर्व शेव जी आहे ती करून घेतलेली आहे. घरची शेव जी आहे ती खायला खूप मस्त लागते आणि कुरकुरीत तर खूप छान होते आणि टेस्टलासुद्धा अगदी मस्त लागते. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने शेव नक्की तयार करा, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.